यावर्षी राख्यांवर अवतरले चक्क श्रीराम प्रभू, लक्ष्मण आणि सीतामाई सुद्धा. याबरोबरच विविध फॅन्सी राख्या बाजारपेठेत उपलब्ध. राखी पौर्णिमेचा सण साजरा करण्यासाठी राख्या खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी. बहीण भावाच्या अतूट नात्याची महती सांगणारा राखी पौर्णिमेचा सण नजीकच येऊन ठेपला असल्याने बाजारपेठेत बहिणींची राख्या खरेदीसाठीची लगबग वाढली आहे. यावर्षी राख्यांवर चक्क श्रीराम प्रभू, लक्ष्मण आणि सीतामाई सुद्धा अवतरले आहेत. याबरोबरच राधाकृष्ण, श्रीरामप्रभूंचे धनुष्यबाण यासह विविध रंगी आकर्षक राख्यांची मोठ्या प्रमाणावर उपलब्धता झाली आहे. अगदी एक रुपयांपासून ते पाचशे रुपयापर्यंतच्या राख्या बाजारपेठेत उपलब्ध झाल्या आहेत. फॅन्सी व आकर्षक राख्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या कराडच्या जय अंबे स्टोअर्समध्ये यावर्षी लहानांपासून थोरांपर्यंत आवडणाऱ्या बहुसंख्य राख्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. राख्यांची गुणवत्ता आणि माफक किंमत यामुळे जय अंबे स्टोअर्समध्ये राख्या खरेदीसाठी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. लहानांसाठी वेगवेगळ्या कार्टून्स तसेच आकर्षक चित्रे असणाऱ्या राख्यांची उपलब्धता झाली असून बालकांकडून त्यांना पसंती मिळत आहे, तर इतर फॅन्सी राख्यांना बहिणींकडून पसंती मिळत आहे. नजीकच येऊन ठेपलेल्या राखी पौर्णिमेच्या सणानिमित्त राख्या खरेदीसाठी बाजारपेठेत चांगलीच गर्दी पाहायला मिळत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
वो देख, वो उसमें भी बाहर है.
लोगों के एकदम नाजुक लगती है. ये देखो.
ठीक आहे, आपल्या
बारी नाजुक.
हे मध्ये का हे?
हा, तसल्या हे वेस्ट वेस्ट नाही.
बिलार कसा?
तसल्यातच होती, पण जराशी मोठी होती.
हे मग असं झालंय माझं.
इसमें देख, इसमें अच्छी मिल जाती है.
असल्या ह्याच्यात
थोड़ी फिरा फिरा जर.
हे असल्या ह्यातूनच घेतली होती. हे अशामध्ये.
हाँ, इसमें ही.
आणि बाकी आपण
इकडं पण आहे बघ, डायमंड चित्र.
ठीक आहे, धन्यवाद.
अशामध्ये बघ.